विधान भवनात एक कार्यक्रम पार पडलाय, राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम महाराष्ट्रात मुंबईत पार पडतोय. सगळे नेते मंत्री महोदय त्या ठिकाणी, पण त्याच्यावर असलेला जो बॅकड्रॉप आहे त्याच्यावर फक्त इंग्रजी आणि हिंदी या भाषेतच आशय आहे, मराठी भाषेतला आशय पाहायला मिळाला.
मला तर वाटतं हेच तर दुर्दैव आहे. आणि सगळे जर षंढ लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय?
हा हा खरं म्हणजे लोकसभा आयोजित हा कार्यक्रम आहे, लोकसभेने आयोजित केलेला आहे आणि जे जे राज्य सरकार कार्यक्रम आयोजित करते त्या त्या त्यामध्ये तुम्हाला माहीत आहे सगळ्यात मोठा मराठी असतो आणि मराठी.
संदीप देशपांडे सुद्धा या सभागृहाचे एका काळामध्ये सभासद राहिलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं हे सर्वोच्च सभागृह आहे आणि या सभागृहाच्या लोकांमध्ये बसलेल्यांना षंढ म्हणणं मला तरी वाटतं की हे संस्कृतीला शोभून नाही आहे. तर मग बाकीच्या गोष्टी खालच्या लेवलवर जाऊन आम्हालाही बोलता येऊ शकतात. सभागृहाचा अपमान आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेच आमदार याच्यावर हक्कभंग मांडल्याशिवाय राहणार नाही.
या संदर्भामध्ये हक्कभंग समितीकडे हक्कभंग टाकला, कारण कोणत्याही विधिमंडळाच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये भाष्य करताना मनात कितीही एखाद्या मागणीची तीव्रता असली तरी भाषेचा उपयोग उत्तम पद्धतीने केला पाहिजे. अन्यथा उद्या आपण ज्या लोकांबद्दल अशा शब्दांचा उपयोग करतो त्यांनाही देवानी तोंड दिलंच आहे, त्यांच्याही डिक्शनरीमध्ये असे शब्द असू शकतात हे विसरता कामा नये.